आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्ह्यातील सर्व संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांनी आपल्या कर्तव्याचे काटेकोर पालन करणे आवश्यक आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीचा अनुभव लक्षात घेऊन निवडणूक आयोगाच्या दिलेल्या मार्गदर्शक सूचनाचे यावेळी अधिक जबाबदारीने पालन करून योग्य ती दक्षता घ्यावी, असे आवाहन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी केले.
आर ओकडं, एस डी ओकडं ही नॉमिनेशन असणार आहे, ते खूप केअरफुली करावं लागेल. सिम्बॉल अलॉटमेंट खूप क्रिटिकल यावेळेस राहणार आहे. अ, त्यानंतर जो डी एम पी आहे अ, तो एक मॅनेजमेंट प्लॅन आपल्याला ऑलरेडी आपण केलेला आहे, त्यामुळं तो परत करायला फार अडचण जाणार नाही. वल्नरेबिलिटी मॅपिंग पण आपलं ऑलरेडी व्ही एम वन, मला वाटतं व्ही एम वन झालं आहे, V M two three four प्रोसेसमध्ये आपल्याकडे वल्नरेबल झिरो आहेत, क्रिटिकल पण आपल्याकडे झिरो आहेत, त्यामुळं ती फारशी अडचण येणार नाही. आणि अ, सगळ्यात महत्त्वाचं पोल डे अरेंजमेंट हे खूप महत्त्वाचं आहे. मागच्या वेळेस आपण अ, खूप अ, चांगल्या पद्धतीने का त्याच्यामध्ये काम केलं आहे, परंतु तरी पण काही ठिकाणी आपल्याला माहिती आहे की डेटा किती सांग सांगितल्यानंतर जी डेटा कलेक्शनची जी पद्धती आपली अजूनही मोबाईलवर आपण डेटा घेतो प्रिसायडिंगकडून आणि मग झोनल तो मोबाईलवर पाठवतो. याच्यामध्ये बऱ्याचदा काही ठिकाणी ई डी सीची नोंद न घेणे किंवा अ, त्यामध्ये महिला मतदार, पुरुष मतदार यांचं रिव्हर्स करणे किंवा काही मतदान केंद्राची माहिती खूप लेट येणं, त्याच्यामुळे आपल्याला जो क्लोज ऑफ पोल आहे याच्यामध्ये खूप लेट झालं होतं आणि त्यानंतर मग एंड ऑफ पोल आणखीन आपला लेट होतो आणि त्यामध्ये मग यावेळेस पॉलिटिकली पण त्याची खूप चर्चा झाली की नंतर मतं वाढले वगैरे, जो प्रकार होता की अ, ही नंतर मतं वाढले कसे, कारण जो संध्याकाळी पाचला अ,
विषय तसे खूप वास्ट आहेत.